कलेक्टर असतो. ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी त्यामध्ये. मग कसं म्हणजे कसा भारत सुधारणार, म्हणजे कसा सामान्य माणसांपर्यंत वेगवेगळ्या योजना पोचणार. आपण हे काम करत असताना काहीतरी समाजाचं देणं लागतो, काहीतरी समाजाचं निश्चित देणं लागतो. ज्या भूमीत जन्माला आला आलेला आहे त्या भूमीचं ऋण घेऊन जन्माला आलेला असतो माणूस. मग ते ऋण फेडायचं असतं जाताना. हे जर ऋण आपल्याला फेडायचं असेल तर प्रत्येकाने या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर स्वराज्य नाही, स्वराज्य नाही, सुराज्य तर नाहीच नाही. आज शिवाजीराव बरेच वेळा आम्हाला फोन करत होते की बाबा या, आम्ही म्हणायचो आम्हीच का ह्या सारखं काम करायचो, आम्हीच का ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बंड करायचो, आम्हीच का अधिकाऱ्यांच्या विरोधात बंड करायचो, किती किती जणांना आम्ही विरोध करायचा, किती लोकांना विरोध करायचा. आप आमच्या गावांमध्ये किंवा त्या परिसरामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्या योजनांमध्ये ते तेवढे पैसे खर्च होतात का नाही हे अधिकाऱ्यांना जा आम्हीच कसं सारखं सांगायचं. मग त्या आमदाराला विरोध, मंत्र्याला विरोध, पालकमंत्र्याला विरोध, कलेक्टरला विरोध, कृषी खात्याच्या अधीक्षकाला विरोध, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जेईला विरोध, डेप्युटी इंजिनियरला विरोध, एक्झिक्युटिव्हला विरोध. म्हणजे हे ह्यामध्ये सगळ्या लोकांनी तळागाळापर्यंत लक्ष दिलं तरच काम होईल मित्रांनो, नाहीतर तुम्हाला हे नुसतं पाहत बसावं लागेल. आणि हेच लोक पुन्हा सत्तेवर येतील, ह्यांचीच पोरं पुन्हा सत्तेवर येतील, ह्यांचीच नातवंड पुन्हा सत्तेवर येतील. आणि तुम्ही म्हणणार अण्णा हजारे, महात्मा गांधी, बाबू गेनू कुठं गेले हे? या सर्वांचं जर आपल्याला या देशाचं ऋण फेडायचं असेल आणि स्वराज्य बनवायचं असेल, खूप चांगलं नाव दिलंय या सगळ्या लोकांनी, आपण सर्वजण यामध्ये भाग घेऊ, चांगलं काम करू, चांगलं काम करू आणि देशाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्वांना आज विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.